नमस्कार, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मराठीमध्ये sairat नंतर एखादा शंभर कोटी कमावणारा चित्रपट किंवा शंभर कोटीचा टप्पा पार करणारा चित्रपट का नाही आला, ह्याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. म्हणजे चांगले चित्रपट आलेच की, म्हणजे Baipan Bhari deva असेल, ritesh deshmukh सरांचा ved असेल, घरात गणपती असेल, असे भरपूर छान छान चित्रपट आले, परंतु त्यांनी जास्तीत जास्त सत्तर कोटी नव्वद कोटीपर्यंत मजल मारली. जर का तुम्ही vedचं कलेक्शन पाहाल शहात्तर कोटीच्या आसपास, Baipan Bhari deva नव्वद कोटीच्या आसपास. मग शंभर कोटीचा टप्पा आपण पार करून पुढे का नाही जात आहोत आणि sairat नंतर ते असं का घडतंय, याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि हो, जर का तुम्हाला काही सजेशन असेल तर तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये सांगू शकता. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात पहिला पॉइंट जो मला वाटतो तो तो म्हणजे मी सगळ्या व्हिडिओमध्ये सांगतो की मराठी चित्रपटांचं प्रमोशन फार कमी होतं. आता त्यासाठी पैसे कमी पडतात किंवा पैसे राखलेले नसतात, कारण चित्रपट बनवणं जरी सोपं असलं तर चित्रपट रिलीज करणं खूप टफ असतं असं म्हटलं जातं. मग ह्या रिलीज करण्यामध्ये खूप खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात. त्यामधल्या छोटी गोष्ट म्हणजे, छोटी नाही म्हणता येणार, प्रमोशन ही खूप मोठी गोष्ट असते. म्हणजे तुम्ही बघा ना, आज तुम्ही छावा चित्रपटाचा बघत असाल किती प्रमोशन होतंय. चित्रपट ला-, लागून आज जवळपास चार हप्ते झाले तरी प्रमोशन होतंय. मग मराठी चित्रपटाचं कुठेतरी प्रमोशन कमी होतं. कधी चित्रपट येतो कधी जातो कळतच नाही. मग आपण एखाद्याला विचारतो, अरे हा चित्रपट आलाच कधी, मला माहितीच नाही. मग चित्रपटाची कमाई वाढणार कशी? तर दुसरा जो पॉइंट मला असं वाटतो की आपले जे चित्रपट आहेत ते फक्त maharashtraमध्ये रिलीज होतात आणि ते मर्यादित असतात maharashtraमध्येच. मग त्याचं maharashtraमध्ये जे मोठ्या मोठ्या जे सिटीज आहेत, मुंबई असेल, नाशिक असेल, पुणे असेल, कोल्हापूर असेल, इथेच जास्त कमाई येते. ग्रामीण भागात फार कमी थिएटर्स असल्यामुळे तेवढी कमाई येत नाही. मग जे काही सिटीजमधनं कमाई येते तीच. आणि त्याच्यानंतर जर का तुम्ही बघाल की जर का माउथ पब्लिसिटी जर का वाढली त्या चित्रपटाची तरच लोक सेकंड टाइम बघायला जातात, नाहीतर जात नाहीत. आणि मग म्हणूनच त्यामुळे सुद्धा कल-, कलेक्शन्स कमी येतात. आणि नंतरचा जो पॉइंट मला वाटतो तर तो आहे आपलं जे चित्रपट, मराठी चित्रपटांचं जे, अ, कॉम्पिटिशन आहे ते डिरेक्टली बॉलिवूडच्या चित्रपटांसोबत आहेत, कारण इथेच बॉलिवूडचे चित्रपटसुद्धा लागतात आणि at the same time Marathi चित्रपटाला बॉलिवूडच्या चित्रपटाशी, अ, कॉम्पिटिशन करावे लागते, ज्याचं बजेट पाचशे कोटी सहाशे कोटी असतं. मग कसं काय आपण कमाई करणार? आपण पहिलाच म्हणतो की मराठी चित्रपटांचं बजेट नाही आहे, हे नाही ते नाही.
मग तिथे कॉम्पिटिशन आपल्याला बॉलिवूडमध्ये मिळते का? एखादा मोठा बॉलिवूडचा चित्रपट आला की मराठी चित्रपट जर का चालत जरी असेल तर तो पाठीमागे पडतो, असं होतं ना, तुम्हाला पण माहिती असेल. फुलवंतीच्या बाबतीत असंच झालं आणि धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज या चित्रपटाच्या बाबतीत सुद्धा असंच घडताना दिसलं. तर मग तिथे एखादा चित्रपट चालत असेल, कमाई चांगली येत असेल, पन्नास पर पन्नास साठ कोटी कमाई आली का मग एखादा मोठा चित्रपट आला का मग पुन्हा आपल्या चित्रपटाची कमाई कमी होत जाते. हाही एक पॉइंट आहेच. आणि महत्वाचा पॉइंट म्हणजे ritesh deshmukh सरांनी सुद्धा मागे सांगितलं होतं की आपल्या मराठी इंडस्ट्रीमध्ये स्टारडम नाहीये. म्हणजेच की जसं हिंदीमध्ये बॉलिवूडमध्ये सलमान खान आहे, आमिर खान आहे, शाहरुख खान आहे, ह्यांचे पिक्चर लागले का नुसतं नावावरच लोक चित्रपट बघायला जातात. म्हणजे त्यामध्ये स्टोरी असू दे नको असू दे, गेले तुम्ही तीन चार चित्रपट बघा सलमान खानचे, स्टोरीच नाहीये, पण मग काय करणार, फक्त नावावर चित्रपट चालतात, नावावर लोक बघायला जातात आणि वाहवा सुद्धा करतात. पण मग असं का होतं तर आपल्या मराठी चित्रपटामध्ये ते स्टारडम नाहीये. आता एखाद्याचं आपण कोणत्या चित्रपट कोणत्या हिरोचं जर का लगेचच जाऊन आपण असा विचार करतो की मी पिक्चर बघायला जाईन, मग तो चित्रपट कसा पण असू दे आपण त्या हिरोचा आहे, असा आपण विचार खूप कमी करतो, जे बॉलिवूडमध्ये फार होतं. आणि इथेच आपला कुठेतरी जी कमाई होते तिथे सुद्धा कमतरता होते, हे एक छोटंसं कारण असूच शकतं मला असं वाटतं. त्यानंतरचा जो पॉईंट आहे तो की थिएटर्स थिएटर्सची कमी फार आहे maharashtra मध्ये. म्हणजे जर का तुम्ही ग्रामीण भागात पाहिलं तर फार कमी थिएटर्स आहेत. जे काही कलेक्शन्स येतं ते मुंबई सिटीज, मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर ह्या सगळ्या मोठ्या सिटीज आहेत, तिकडनंच कलेक्शन येतं. मग ग्रामीण भागात थिएटर नाही, मग ते तिकडची लोकं सिटीजमध्ये येणार वगैरे, तर मग थिएटरसुद्धा कमी आहेत. त्यामुळे कुठेतरी मला वाटतं की थिएटर्सची कमतरतासुद्धा, शोज मिळत नाही मग, कारण तेवढे शोजच नाही लागत, मग कसं काय तिथे तिथे सुद्धा आपली जी कमाई असते मराठी चित्रपटांची कमी थिएटर्समुळे ती कमी होताना दिसते. म्हणजे तो आकडा जो पार करायचा असतो तो पार होत नाही. नंतरचा जे सगळ्यांना वाटतं पॉईंट तो म्हणजे की बजेट. मराठी चित्रपटांचा बजेट फार कमी असतो, त्यामुळे व्ही एफ एक्स चांगले दिसत नाही, व्हिज्युअल चांगले दिसत नाही, अशा बऱ्याच गोष्टी होतात आणि असं बऱ्याच कंप्लेंट्स येतात. तर मग मला असं वाटतं की बजेट हाही एक मोठा फॅक्टर आहेच, कारण आपल्याकडे तेवढे पैसे नाहीत, तेवढे प्रोड्युसर मोठे मोठे नाही आहेत, त्यामुळे तेवढे पैसे नाही, आपण त्या त्या बजेटमध्ये चित्रपट बनवतो. पण काही लोकांना आता ती सवय झाली आहे ग्रँज्युअर बघायची, त्याच्यामुळे ते मग तिथपर्यंत पोहोचतच नाही. थिएटरमध्ये काय बजेट असणार आम्हाला माहिती आहे ना मराठी चित्रपटांचं, असं वगैरे होतं आणि मग तिथपर्यंत लोक पोहोचतच नाही. मग कलेक्शन तिथे सुद्धा कलेक्शनची कमतरता होते आणि आपल्या चित्रपटाचं जे कलेक्शन आहे ते कमी होतं. तर अजून एक महत्त्वाचा मुद्दा, जो पुढचा मुद्दा आहे किंवा पॉईंट आहे, तर तो आहे असा आहे की लोकांना प्री अज्युम करतात. आता फुलवंतीच्या बाबतीत असंच झालं की अरे काय हा चित्रपट असणार आहे, कोण जाणार आहे, धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज ह्या चित्रपटाला सुद्धा सुरुवातीला लोक गेलीच नाही. अरे काय इतिहासच आहे ना, मी बघितलंच आहे, असं वगैरे झालंय त्या चित्रपटाच्या बाबतीत. सुरुवातीला खूप कमी कलेक्शन झाले आणि नंतर जेव्हा कलेक्शन, जेव्हा लोकांना माउथ पब्लिसिटीमध्ये जेव्हा चित्रपट चालायला लागला तेव्हा मग लोक जाय भरभरून जायला लागली, भरभरून जायला लागली. पण नंतर मग पुष्पा टू आला धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज या चित्रपटाच्या वेळेस, त्यामुळे पुन्हा कलेक्शनमध्ये ड्रॉप दिसायला लागले. मग एखादा प्रोड्युसर कसं काय काय आणि कसा तो टप्पा पार करणार, जर का त्याला निदान पन्नास कोटीचा तरी टप्पा पार करू देत, मग शंभर कोटीचा विचार. मग कुठेतरी आपल्या इथेही आपला मराठी चित्रपट हा कुठेतरी फसतो. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की एकाच चित्रपटात सारखे सारखे तेच तेच कलाकार, म्हणजे पुढच्या चित्रपटाला तेच कलाकार, त्याच्या पुढचा आला तेच कलाकार, तर ते कुठेतरी जे रिडम्शन होतंय ना की सारखे सारखे तेच तेच कलाकार, बहुतेक ते स्वप्नील जोशीच्या बाबतीत घडतंय. म्हणजे त्यांची ऍक्टिंग चांगली नाहीये असा अशातला भाग नाही, पण लोकांचं म्हणणं असं की त्यांना वेगवेगळ्या रोलमध्ये बघ-, बघायचंय. मग एखादा चांगला चित्रपट आला तर मग ते थिएटरमध्ये पोहोचतच नाही, का मी ह्यांना बघ ते ह्यांचा, ह्यांचा जो ऍक्टिंग आहे तो रोजच झाली आहे वगैरे, अशा फार कंप्लेंट्स असतात लोकांच्या, मग तिथपर्यंत पोहोचतच नाही. तर असे अनेक पॉइंट्स आहेत, अनेक गोष्टी आहेत अजून सांगायला झालं तर, त्यामुळे दुसरा भाग सुद्धा आपण या व्हिडिओचा बनवूच. पण सध्या तरी जे मला वाटलं ते तुम-, ते मी तुमच्यासोबत शेअर केलं की शंभर कोटीचा सिनेमा जो बनवायचा आहे त्याच्यासाठी खूप काही गोष्टी ज्या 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 मी सांगितल्या त्या एकत्र जर का आल्या तर मला वाटतं की मराठी चित्रपटसृष्टी हा नक्कीच येत्या काही काळात शंभर कोटीचा सिनेमा नक्कीच देईल, जर का त्या त्या गोष्टींवर त्यांनी भर दिली तर, जे मी सांगितलं. इनफॅक्ट अजून गोष्टी आहेत, तुम्हाला जर का वाटतात त्याही सांगा, जेणेकरून आपली मराठी इंडस्ट्री आणि आपले मराठी कलाकार पुढे येतील आणि शंभर कोटीचा चित्रपट नक्कीच आपल्या मराठी सिनेसृष्टीला भेटेल. तर इथेच थांबूया आणि पुढच्या ह्या बाबतीचा एक व्हिडिओ बनवेनच, तोपर्यंत आपला हा व्हिडिओ बघा, पूर्ण बघा आणि पूर्ण पाहिला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चला इथेच थांबूयात आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत लास्ट बट not least स्वतःची काळजी घ्या.